नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यामध्ये एकीकडे घर जर विकासकाला दिलं तर वर्षानुवर्ष घराची वाट पाहावी लागते, दुसरीकडे आपण बघू शकतो पाचपाखाडी येथे Samrin ग्रुपतर्फे अगदी अडीच वर्षांच्या आतमध्ये आपण जर पाहिलं तर सतरा मजली हा S R Aचा प्रोजेक्ट जो आहे तो उभा ठाकलेला आहे. आणि याच निमित्त आपण जर समोरच्या दृश्यांमध्ये पाहिलं तर हे सगळे स्थानिक आहेत, ठाणेकर आहेत, ते Samrin ग्रुपचे आभार मानतात. काय त्यांचं नेमकं सगळं म्हणणं आहे आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. सर, एकीकडे ठाण्यामध्ये जर पाहिलं तर वर्षानुवर्ष लोकांना एकदा विकासकाकडे आपलं घर दिलं तर घराची प्रतीक्षा
हां, असलेली अष्टविनायक संस्थेचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी जे बांधकाम चालू आहे, Samrin ग्रुपचे विकासक श्री शेख साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे काम चालू आहे. या कामाचं काम, या का संस्थेचं कामकाज जे आहे विका आपले सुमित सर हे इंजिनियर दे पाहत आहेत आणि आमचे अपात्र अपात्र उमेदवारांना अपात्र उमेदवारांची यादी पास करण्याकरता राजेश महाडिक साहेबांनी आम्हाला सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे. या आमच्या या बिल्डिंगचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे चालू आहे. आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची आम्हाला अडचण दिसत नाही आणि आत्तापर्यंत जे आमच्या गृ Samrin ग्रुपने आम्हाला जे भाडं दिलेलं आहे ते अगदी वेळेनुसार दिलेलं आहे, अगदी वेळेवरती दिलेलं आहे. आमच्या कामाची काम जे आहे उत्कृष्ट बांध आहे, कामाची कॉस्ट जे उत्कृष्ट आहे काय. आणि त्याप्रमाणे जे आता हे कामकाज चालू आहे शेख साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले वीस वर्ष रखडलेलं कामकाज, या कामकाजाचे जो जे आता वीस वर्षात जवळजवळ अठरा ते एकोणीस माळे पूर्ण होत आहेत, झालेले आहेत आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या सहकार्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
काय वाटतं की ठाण्यामध्ये अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते असेच रखडलेले आहेत, त्यांनाही असं असे विकासक मिळावे असं वाटतं का आपल्याला?
हो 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 मला असं वाटतं की Samrin ग्रुपचे जे शेख साहेब आम्हाला आमच्या नशिबाने आम्हाला जे लाभले ते ठाण्यामधील आणखीन इतर सोसायटींना लाभावेत. त्यांचं जे कार्य गेल्या चोवीस आपलं लवकरात लवकर चांगल्या प्रकारे हो ही आमची त्यांना शुभेच्छा, शुभकामना.
सर, काय सांगाल, एकीकडे लोकांनी जर पाहिलं तर घर एकदा विकासकाकडे दिलं तर वर्षानुवर्ष त्यांना घराची प्रतीक्षा करावी लागते, परंतु येथील जे स्थानिक आहेत त्यांचं स्वप्न अगदी अडीच वर्षातच पूर्ण होत आहे. काय एकंदरीत या प्रवासाबद्दल काय सांगाल?
हा प्रवास वीस वर्ष जुना आहे. वीस वर्षापूर्वी ह्या भूखंडवासी आहेत, जे आमचे झोपडीधारक आहेत, बहात्तर टेनंट होतो, त्यांनी एक घरांचं स्वप्न बघितलं आणि एक सोसायटी रजिस्टर म्हणजे रजिस्टर केली, त्याचं नाव अष्टविनायक. पण वीस वर्ष रखडलेला प्रोजेक्ट तीन वर्षापूर्वी सोसायटीचे जे पदाधिकारी आम्ही सन्माननीय शेख साहेबांकडे गेलो आणि एस आर ए मार्फत तुम्ही याचं विकासक म्हणून काम पाहावं अशी विनंती केली. एक सोसायटीचा ठराव घेतला आणि विकासक म्हणून शेख साहेबांची नियुक्ती केली. शेख साहेबांची नियुक्ती केल्यानंतर पुढील सहा महिन्यामध्ये एस आर एकडून सर्व नकाशे मंजूर करून पुढील सहा महिन्यामध्ये कामाला सुरुवात झाली.
त्या सुरुवात झाल्यानंतरचा अडीच वर्षाचा प्रवास आहे आणि अडीच वर्षामध्ये सोसायटीचं नव्वद टक्के काम शेख साहेबांनी पूर्ण केलेलं आहे आणि या नव्वद टक्के काम जे पूर्ण केलं त्यामुळे सोसायटीच्या वतीने आम्ही शेख साहेबांच्या सर्व ग्रुपचं, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे इंजिनियर असतो असतील त्यांचे आभार मानतो. कारण विषय असा आहे की गेल्या अडीच वर्षाच्या प्रवासामध्ये कोणताही टेनंट घरभाड्या वाचून वंचित राहिला नाही, त्यांना प्रत्येकाला घरभाडं वेळेत मिळालं आहे. त्याचबरोबर जे बहात्तर टेनंट होते त्यातले काही अपात्र टेनंट होते आणि त्यांना शेख साहेबांनी शब्द दिला होता की तुमच्यातल्या बहात्तरपैकी एकही टेनंट अपात्र राहणार नाही, त्याच्यासाठी पूर्ण मदत मी तुम्हाला करेन. आज विषय असा आहे की गेले वीस वर्ष वीस वर्षापूर्वी आम्ही ही सोसायटी स्थापन केली आणि वीस वर्षापूर्वी स्थापन केल्यानंतर काम बऱ्याच प्रकारे प्रलंबित होतं आणि तीन वर्षापूर्वी आम्ही शेख साहेब यांच्याकडे गेलो. शेख साहेबांकडे गेल्यानंतर तुम्ही आमच्या भूखंडाचं विकासक म्हणून तुम्ही कामकाज पाहावं अशी विनंती केली आणि शेख साहेबांनी ती एस आर एमधून कामकाज करण्यासाठी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. आज विषय असा आहे की ठाण्यामध्ये पूर्ण बजबजपुरी माजलेली आहे, लोकांना त्यांच्या हक्का घरा हक्काच्या घरापासून वंचित ठेवलं जात आहे आणि अडीच वर्षामध्ये शेख साहेबांनी हा प्रोजेक्ट पूर्णत्वास नेला, नव्वद टक्के काम पूर्ण केलं. आज बाजूला आपण इमारत बघतोय, त्याचे सतरा मजले पूर्ण झालेले आहेत आणि पुढील सहा महिन्यामध्ये कदाचित आम्हाला पोझिशन मिळेल. त्यामुळे शेख साहेबांसारखे विकासक आम्हाला लाभले हे आम्ही आमचं भाग्य समजतो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला होता बहात्तर टेनंटपैकी एकही टेनंट अपात्र राहणार नाही, त्याच्यासाठी मी पूर्णत्वास तुम्हाला मदत करेन आणि त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि आज बहात्तरच्या बहात्तर सभासद आम्ही पात्र झालोय. विषय असा आहे की विकासक म्हणून शेख साहेब आणि ह्या ठिकाणी एक नवनाथाचं मंदिर होतं, त्या नवनाथाच्या मंदिराचं निष्कासन करताना त्यांनी विधिवत पूजा केली, ते मंदिर पूर्ण त्या नकाशामध्ये मंजूर करून घेतलं आणि ते मंदिराचा देखील आम्हाला लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर लायब्ररी आहे, तुमचा जिम आहे, त्या जिमचा देखील झोपडपट्टीवासियांना लाभ मिळणार आहे आणि शेख साहेबांसारखे विकासक सगळीकडे लाभावेत आणि झोपडपट्टीवासियांचं स्वतःच्या घराचं स्वप्न साकार व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि शेख साहेबांचा उत्तरोत्तर विकास होत जावो आणि त्यांच्या कंपनीने असेच जे काही टेनंट आहेत त्यांना स्वतःच्या हक्काच्या घरात जाण्यासाठी मदत करावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शेख साहेबांना पुढील आयु आयुष्यासाठी पुढील वाटचालीसाठी आम्ही सर्व अष्टविनायकच्या सभासद शुभेच्छा देतो.
सर, कसा आनंद होतोय, लवकरच घरात जाणार आहात आणि इतक्या वर्षांचं स्वप्न सत्यात उतरतंय?
नक्कीच आनंद होतो साहेब, कारण आज आम्ही वीस वर्ष झाले खूप हालाकीच्या परिस्थितीत होतो, परंतु शेख साहेबांकडे आम्ही गेलो असता त्यांनी तत्काळ आमचं प्रोजेक्ट जे होतं ते मंजूर करून घेतलं आणि अगदी सहा महिन्यात त्यांनी आमचं जे आराखडे होते, जे मंजूर नकाशे होते ते मंजूर करून घेतले आणि आम्हाला हे केलं, निष्कासित केलं, आम्हाला आम्हाला वेळेवर भाडं दिलं. इथे जे नवनाथाचं मंदिर होतं त्याचंसुद्धा त्यांनी विधिवत पूजा करून निष्कासन केलं आणि आता त्या पुढच्या सहा महिन्यात ते त्याचं विधिवत मंदिर बांधून ते आम्हाला व्यवस्थित त्या आम्हाला सगळ्यांचा दर्शनाचा लाभ मिळणार आहे. आमच्या कुठल्याही सभासदाला त्यांनी भाड्यापासून वंचित ठेवलं नाही. दर महिन्याला वेळेच्या आधी आमचं भाडं जमा होतं बा, त्याच्यामुळे कोणत्याही सभासदाची अशी तक्रार नाही आहे. आमच्या जे अपात्र सभासद आहेत त्यांनासुद्धा स्वखर्चाने स्वतः धावून त्यांनी आमच्या अपात्र सभासदांना पात्र करण्यासाठी खूप मदत केली आहे आणि नक्कीच या सहा महिन्यात आमचं जे आमचं नक्की नवीन हक्काच्या घराचं स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. तरी मी शेख साहेबांना त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आणि त्यांच्या वाटचालीसाठी मी नक्कीच प्रार्थना करेन. धन्यवाद साहेब.
नक्की आपण बघू शकतो हा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळतो आणि लवकरच येथे राहण्याचं स्वप्न जे आहे ते ठाणेकरांचं पूर्ण होणार आहे. आणखीनही काही नागरिक आपल्या सोबत झाले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, कसा आनंद होतो लवकरच हक्काच्या घरात जाणार आहात आणि अडीच वर्षात अवघे सतरा मजली एस आर हा प्रोजेक्ट उभा राहिलेला आहे.
हा. अ, धन्यवाद. अ, मी प्रथम अ, आपले Samrin ग्रुपचे डेव्हलपर्स आपले शेख साहेब यांचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी हे काम जे जवळजवळ हे पंधरा वीस वर्ष काम हे रखडलेलं आमचं प्रोसेस त्यांनी पूर्ण पूर्ण केलं. एस आर एतर्फे आमच्या अ, श्री अष्टविनायक सोसायटी प्लॉट नंबर अठरा एकोणीस तीनशे अठरा तीनशे एकोणीस हे प पूर्ण करून त्यांनी दाखवलं आणि त्याप्रमाणे अ, आम्हाला अ, अडचणी पण खूप आल्या तशा, पण त्यांना त्यांनी तोंड देऊन सगळे परमिशन गव्हर्नमेंटचे सरकारी परमिशन त्यांनी अ, लवकरात लवकर पूर्ण केले, अ, घेतले आणि बिल्डिंग आमची अ, आता या जवळजवळ सतरा माळ्याची उभी आहे. अ, अ, त्यांनी या दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे. अ, त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि आमच्या अष्टविनायकच्या सोसायटीतर्फे पण सगळ्या सभासदांतर्फे मी त्यांना त्यांचा अ, आभार मानतो. अ, हे असं दोन शब्द बोलून अ, मी माझं दोन शब्द थांबवतो.
सर, ठाण्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत, काय वाटतं अशा विकासकांकडे ठाणेकरांनी विश्वास दाखवायला काही हरकत नाही?
मी तर म्हणतोय की ठाण्यामध्ये आम्ही आमच्या माहितीतलंच गांधीनगरचा जर प्रोजेक्ट बघितला तर डोळ्यासमोरचा आहे, मला कोणाची बदनामी नाही करायची, पण गेले पंधरा वीस वर्ष रखडलेला प्रोजेक्ट आहे. कारण त्या प्रोजेक्टमध्ये जे टेनंट आहेत ते बरेचसे माझी रिक्षा युनियन आहे आणि तिथे गांधीनगरमध्ये असणारे सर्व रिक्षा व्यावसायिक आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाशी मी निगडीत आहे. आज पंधरा वर्षाचा तो पंधरा सोळा वर्ष झाले तो प्रोजेक्ट रखडलेला आहे. अशा वेळेस त्यांचं स्वप्न काय, त्यांना भाडं मिळतंय की नाही याचा विचार कर कोण करणार? आणि Samrin ग्रुपसारखे शेख
Samrin ग्रुपच्या माध्यमातून लवकरच आपल्याला हा दिलासा मिळतोय, काय वाटतं ठाणेकरांनी या अशा विकासकांवर विश्वास दाखवायला काही हरकत नाही?
ठाणेकरांनी आपलं राहणार राहतं घर किंवा घर हे प्रत्येक झोपडीधारकांचं स्वप्न असतं की मी चाळीमध्ये राहतोय, मला बिल्डिंगमध्ये राहायला जायचं आहे. ते स्वप्न साकार जर तुम्हाला करायचं असेल तर Samrin ग्रुपशी तुम्ही कॉन्टॅक्ट करावं आणि Samrin ग्रुपला पुढे करावं, कारण बऱ्याच ठाण्यामध्ये बरेच प्रोजेक्ट रखडलेले आहेत. आज गांधीनगरमध्ये आपण प्रोजेक्ट बघतोय, गेले पंधरा ते सोळा वर्ष तो प्रोजेक्ट रखडलेला आहे. माझी रिक्षा युनियन आहे आणि त्या युनियनच्या माध्यमातून सांगतोय की तिथे राहणारे बरेच रिक्षा व्यावसायिकच आहेत. आज त्या लोकांचे हाल आपण बघतोय, त्यांना भाडं वेळेत मिळत नाही आहे आणि अशा वेळेस जर कोणाच्या स्वप्नांचा चोराडा होत असेल तर तो विकासक म्हणून त्यांनी स्वतःला विकासक मानायला लाज वाटली पाहिजे. आणि आम्ही खरोखर अभिमानाने सांगतो की आमच्या अष्टविनायक सोसायटीला Samrin ग्रुपसारखे, शेख साहेबांसारखे विकासक म्हणून लाभले आणि अडीच वर्षामध्ये सतरा मजल्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्हाला पजेशन मिळणार आहे. म्हणजे आमच्या घरांचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्या विकासकांनी आम्हाला मदत केली त्या ग्रुपचं मनोमन आभार आणि धन्यवाद आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं, स्थानिकांनी या ठिकाणी आभार मानलेले आहेत. पाचपाखाडी येथे बघू शकतो आपण, हा सतरा मजली टॉवर उभा टाकलेला आहे आणि एस आर एच्या माध्यमातून आपण बघू शकतो Samrin ग्रुपने अवघ्या अडीच वर्षामध्ये हे काम लवकर केल्यामुळे ठाणेकरांनी, येथील रहिवाशांनी विकासकांचे आभार मानले आहेत. ठाणे शहरातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.